Good morning. आजचा सुंदर विचार, बाहेर शांततेचा शोध घेणं ना व्यर्थ आहे. ती शांतता बाहेर सापडणारही नाही आणि सापडली तर टिकणारही नाही आणि धरून तर अजिबातच ठेवता येणार नाही. खरं आहे ना? खरी शांतता ही आपल्या मनाची असते, आपल्या आतली शांतता असते. त्यामुळे ना बाहेरचा विचार न करताना आपल्या मनाचा विचार करा. लोक काय म्हणतील याचा विचार करणं सोडून द्या आणि आपल्याला हवं तसं मन मोकळं जगा. चला तर मग आजच्या सुंदर विचाराने आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर मस्त अशी सकाळ झाली, चहा घेतलेला आहे आणि आमची घरातली सगळी मंडळी झोपलेली आहेत. त्यांना उठवायचं म्हटलं की माझी सुरुवात होते हे 3 कप दुधाने, कारण की मी सकाळी सकाळी सगळ्यांना दूध देत असते कपामध्ये आणि दूध घेतल्यानंतरच त्यांची सकाळ होते. त्यामुळे बेड टाइम टी घेतात ना, तसं आमच्याकडे बेड टाइम दूध लागतं. तर आता सगळ्यांसाठी मी दूध गरम करत आहे आणि त्यामध्ये पण मज्जा आहे हा, प्रत्येकाला गरम दूध वेगवेगळं लागतं. त्यानंतर सगळे उठले आणि घरामध्ये जी काही झाडं आहेत, इंडोअर प्लांट्स आहेत, त्यांची काळजी मी कशी घेते ना त्याचा व्हिडिओ देखील तुमच्यासाठी नक्कीच बनवेल. पण सध्या तरी मी त्याच्यामध्ये आता पाणी घालत आहे. सकाळची सुरुवात ही फार धावपळीची असते आणि पटापट फटाफट सगळी कामं आपल्याला उरकायची असतात. झोप झाल्यानंतर देखील लोळत असतात. कितीही अंथरूण उचललं ना की मुलांचा आळस लवकर जात नाही, पण त्यांच्या मनाप्रमाणे पण घेतलं पाहिजे. त्यानंतर आतल्या बाहेरच्या सगळ्या झाडांना पाणी घालून झालं.
आंघोळ करायची तुला? आंघोळ करायची का? कशाला बाय? अरे आंघोळ.
आणि इकडे शिवांशचं तर लगेच सकाळ झाली की खेळणं चालू होतं. एकतर त्याला गाडी हवी असते, नाहीतर त्याला सायकल चालवायची असते. दोघांपैकी काहीतरी एक करायचं असतं. पण आज आषाढी एकादशीचा उपवास सोडवायचा होता, त्यामुळे झटपट आज सकाळी डायरेक्ट जेवण बनवायला घेतलं. वरण भाताचा कुकर लावला आणि मासवडीची भाजी बनवणार होते, तीही आमच्या पद्धतीने, म्हणजे आमच्याकडे जरा वेगळी पद्धत आहे आणि सोपी पद्धत आहे, अशा पद्धतीने मी झटपट बनवणार होते. आता वरण भात इतकं सगळं करायची गरज अशी की पूर्ण स्वयंपाक ना मी विचार करून करत असते. मासवडीची भाजी ही डायरेक्ट जेवणासाठी होणार होती. त्यानंतर मी वरण भात लावला, तर वरणाचं जे आहे तो शिवांश खाणार होता आणि शिरा देखील मी बनाण्याचा बनवत होते, तो आम्ही नाश्त्यासाठी.
काही सायकल चालवू ना आपण. आता आंघोळ करायची, नाश्ता कर. तू ही गाडी चालव घरामध्ये, आपण संध्याकाळी. ये बघ याला काय लावलंय बघ ना. चल.
आता तो सायकल चालवण्यासाठी रडवत होता, परत त्याला शांत केला आणि परत जेवण बनवायला आले. आणि सकाळी सकाळी नाश्त्यासाठी आमच्याकडे कुठलीही तिखट वस्तू खाल्लीच जात नाही, कारण की त्यांना ॲसिडिटी होते, मुलं पण खात नाही. म्हणून मग मी बनाण्याचा शिरा बनवायला घेतला. आता हा सगळा नैवेद्य म्हणून मी देवाला दाखवेन आणि त्यानंतर आम्ही नाश्ता करण्यासाठी फक्त शिरा खाणार आहोत आणि दुपारी बाकीचं जेवण. अशा पद्धतीने सगळं काम मी एकाच ह्याच्यामध्ये उरकून घेतलं.
आता कांदा हा खोबऱ्याचा किस आहे तो पण मी आधीच करून ठेवते. सगळ्यात पहिले तीळ भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता तवा छान तापलेला आहे ना, त्यामुळे मस्त अशी मीडियम फ्लेमवरती तीळ भाजून घ्यायची आणि तीळ छान अशी भाजली ना तरच या भाजीला छान चव येते. तर तीळ छान भाजून झालेले आहे. खोबरं देखील मी आधीच किसून ठेवलेलं होतं. कांदा कट करून घेतला आणि लसूण देखील सोलून ठेवलेला आहे. ती छोटी छोटी कामं असतात ना, ती आधी करून ठेवली की स्वयंपाक बनवणं देखील मला खूप सोपं जातं. मग तो कितीही स्वयंपाक असो, कितीही भाज्या असो, तर मी झटपट त्याची पूर्वतयारी केल्याशिवाय कधीच डायरेक्ट स्वयंपाकाला सुरुवात करत नाही. कारण की मी एक वस्तू बनवायची, परत त्याची पूर्वतयारी करायची, या गोष्टींमुळे ना फार वेळ जातो. तर या ठिकाणी ही लोखंडाचीच कढई आहे. बऱ्याच भांड्यांमधून मी ॲल्युमिनियम कमी केलं आहे. क्वचित एखादी कढई दिसेल तुम्हाला, नाही तर मी बऱ्यापैकी लोखंड आणि स्टीलचीच भांडी आता सध्या वापरायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी हा जो दाण्याचा कूट आहे तुम्हाला मी आधीच बोलले की तो देखील मी आधीच करून ठेवते. तर या ठिकाणी भाजलेले तीळ, भाजलेलं खोबरं, लसूण कच्चाच घेतलेला आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे या ठिकाणी भाजलेला दाण्याचा कूट घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला ग्रेव्हीची पण तयारी करायची आहे. तर तवा तापलेला होता, त्यामुळे मी कांदा, लसूण त्याचबरोबर खोबरं देखील भाजून घेतलं. आता जो आहे मासवडीतला सारण भरायचं आहे, त्यामध्ये मी घातलं लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि हळद आणि हे सगळं असं बारीक छान दळून घ्यायचं आहे बिना पाण्याचं. आता ग्रेव्हीसाठीचं देखील मी कांदा, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर दळून घेतलेली आहे. तर कढईमध्ये तेल टाकून ना छान मसाला आपल्याला या ठिकाणी फ्राय करून घ्यायचा आहे. तर झटपट अशी होते कारण की आपण तयारी देखील तशी केलेली असते. आता जोपर्यंत मसाला फ्राय होत आहे ना तोपर्यंत मी बेसन या ठिकाणी पातळ असं भिजवून घेणार आहे, कारण की आपल्याला धिरडी बनवायची आहे बेसनची. तर बेसनच्या धिरडी बनवून त्यामध्ये हा मसाला भरून त्याच्या आपण वड्या करणार आहोत. अशा पद्धतीची ही मासवडी आमच्याकडे बनवतात. आणि आणखी एक जी पद्धत आहे ती देखील तुमच्यासोबत मी नक्कीच कधीतरी शेअर करत जाईल. तर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगत जा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करत जा आणि दुसऱ्यांना शेअर देखील करत जा. तर मसाला छान फ्राय झाला, धना पावडर, लाल तिखट, काळा मसाला, हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ देखील घालून घ्या आणि छान असं मसाला फ्राय करा. आता याच्यामध्ये मी घातलेलं आहे पाणी, चवीनुसार मीठ आणि छान उकळी येण्यासाठी आपण या बाजूला गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. तर वरण भात देखील झालेला आहे. तर थोडासा हा जो मसाला आपण वडीत भरण्यासाठी केला होता तो देखील घाला, जेणेकरून त्याची ना तिळाची चव खूप सुंदर लागते. उकळलेले आहेत. या ठिकाणी मी आता बनाण्याचा शिरा बनवणार आहे, जो की आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडतो. वरण देखील झालं आणि झटपट पोळ्या देखील बनवायला घेतल्या. माझ्या पोळ्या देखील मस्तच असतात. तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर नक्की याच्यावरती देखील व्हिडिओ बनवेल मी.
त्यानंतर झटपट असा सगळा स्वयंपाक करून घेतला. आता पोळ्या करून घेतल्या आणि त्यानंतर त्याच तव्यावरती मी धिरडी घालणार होते. हा जो आहे तो लोखंडी तवा आहे, तो मी फक्त आणि फक्त 130 रुपयाला मी बाजारातून घेतलेला होता आणि खूप छान निघाला. पोळ्या देखील अजिबात जळत नाही. अशा प्रकारे ही बेसनची धिरडी घालून घेतली आणि त्या धिरडीचा त्यावरती आपण मसाला घालून छान अशी वडी करणार आहे. आता सकाळी जेवण बनवत असताना ना घरातल्या प्रत्येकाला काही ना काही लागत असतं, त्यामुळे कोणी आवाज देतं. त्यामुळे मी किचनमध्ये जरी जेवण बनवत असले ना तर एका ठिकाणी एक मिनिट देखील थांबू शकत नाही. प्रत्येक वेळेस मला हॉलमध्ये जावं लागतं, कोणाला काय हवं नको ते विचारावं लागतं. आता आमच्या घरामध्ये 3-4च माणसं आहोत आणि एक तर लहान मुलगाच आहे, त्यामुळे तिघांसाठीच फक्त हे जेवण बनवणार होतं. त्यामुळे प्रत्येक भाजी किंवा जेवणाची क्वांटिटी आमची ही कमी असते, त्यामुळे कमी जरी असलं ना तरी सगळं देखील बनवावंच लागतं. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने सगळा मसाला मी त्या धिरड्यावरती घालून घेतला. पण हे धिरडं गरम गरम काढलं की लगेच त्यावरती घालायचं, जेणेकरून त्याची बाइंडिंग छान होते. गरम गरम ते छान व्यवस्थित त्याचा रोल केला जातो आणि त्या वड्या तुटत देखील नाही. तर बघू शकता, तर अशा पद्धतीने प्रेस करून ना सगळ्या वड्या मी बनवून घेतल्या आणि एक त्यामुळे झटपट असा स्वयंपाक होतो. आता या वड्या कट करून घ्यायच्या आहे, परंतु वड्याची जी कड असते ना तिच्यामध्ये व्यवस्थित मसाला भरलेला नसतो, त्यामुळे ती कड वाया जाण्यापेक्षा ना त्याच ग्रेव्हीमध्ये टाकायची, जेणेकरून ग्रेव्हीला देखील दाटसरपणा आणि टेस्ट छान येते. आणि त्यानंतर आपण 1-2 वड्या देखील त्यामध्ये घालू शकतो आणि नंतर जेवताना गरमागरम वड्या सर्व करू शकतो. आता हा सगळा नैवेद्याचा स्वयंपाक होता, तर नाश्ता बनवायच्या आधी मी हा सगळा नैवेद्य भरला आणि देवाला नैवेद्य दाखवल्यानंतरच आम्ही नाश्ता बनवायला घेतला.
मराठीत बोलले का मी?
तर सकाळची माझी देवपूजा झालेलीच होती, त्यानंतर मी नैवेद्य दाखवायला आले. वरण भात, मासवडी, शिरा, त्यावरती तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय नैवेद्य हा अपूर्ण असतो, त्यामुळे नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवलं आणि नमस्कार करून देवाला नैवेद्य दाखवला.
आता नैवेद्य पण दाखवून झालेला आहे. आता आम्ही नाश्ता करायला बसतो आणि त्यानंतर आपण भेटूया. पटकन नाश्ता करून घे. हा? म्हणून तू रडतोय? मी काढते, नीट उभा राहा. कसा काढू? Okay, smile, very good. अजून? अच्छा, असा काढू तुझा फोटो? ओके. रडताना काढू नको ना, छान छान स्माईल कर. सेची. ओके. बाबा फोटो नाही काढत तुझा, म्हणून तू रडला का?
नाही. मी.
ओके, चल आता छान पोज दे.
हा पोच का?
तू लड्डू खाणार आहे का? शिरा कोण खाणार?
शिरा.
कसा झाला शिरा?
इकडून इकडून. शिवा, शिरा कसा झालाय?
मस्त.
खूप छान.
तुला आवडला का?
एकच नंबर. खूप एक नंबर ना, एक नंबर आहे ना शिवांश? कसा आवडला तुला? आवडला का? हो.
आता अन्वित पण स्कूलला गेलेला आहेत, म्हणजे मोठा मुलगा अनु आणि मिस्टर पण बाहेर गेले. तर आता सगळं आवरलं, भांडी बाकी आहे, भांडी घासते. त्याआधी आपण फरशी क्लीन करून घेऊया, पोछा लावून घेते आणि त्यानंतर बोलूया.
अशा पद्धतीने मुलगा देखील स्कूलला गेलेला होता आणि छोटा मुलगा TV बघत होता. मिस्टर देखील बाहेर त्यांच्या कामासाठी गेलेले होते. तोपर्यंत घरातलं सगळं झालेलं. आता भांडी आणि पोछा लावायचा होता फक्त, मग झटपट मी लावून घेतला. आता तुम्ही हा झोका बघू शकता. तो छोटा मुलगा अजून 2.5 वर्षाचाच आहे, परंतु तो खाली झोपत नाही. म्हणजे त्याला झोपवता झोपवताना मी झोपून जाईल पण तो झोपणार नाही, त्यामुळे मी त्याला झोळीतच घालते. आणि त्यानंतर हा सगळा पोछा वगैरे लावून झाला, क्लीन झालं की मस्त असं वाटतं. सगळ्यात लास्टला मी घेतली भांडी घासायला. आता नाश्ता, स्वयंपाक, टिफिन सगळं एकत्रच होतं आज, त्यामुळे भांडी देखील जास्त होती. अशा पद्धतीने सगळी भांडी घासून झाली. त्यानंतर मी किचन ओटा क्लीन करायला घेतला. एकदा की किचन ओटा वगैरे सगळं क्लीन झालं की फक्त दुपारचं जेवण बाकी असतं आणि दुपारची जेवणाची भांडी जेवण झालं की मी लगेच घासून घेते. अशा पद्धतीने माझं डेली रूटीन असतं. कधी कधी त्यात थोडासा बदलही होतो, मुलांच्या मूडप्रमाणे असतं सगळी कामं, कारण की 2 मुलं सांभाळायची असतात, त्यांचं सगळं वेळेवर आवरून द्यायचं असतं आणि उरलेला सगळा वेळ मग तो आपला असतो. त्यामुळे असं व्यवस्थित नियोजन करावं लागतं. तर व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगत जा. तो अशाच पद्धतीने वेगवेगळे व्हिडिओज बघण्यासाठी भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.